अमरावतीत सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय भाजप नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्या एका वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण एका कार्यक्रमादरम्यान बोलताना नवनीत राणा यांनी सर्व ग्रीन करायचे असेल तर पाकिस्तानला जा असं वादग्रस्त वक्तव्य केलंय या विधानातून त्यांनी काही संघटना आणि व्यक्तीवर थेट निशाणा साधत देशात राहून देशविरोधी भूमिका घेतली जाणार असेल तर ती सहन केली जाणार नाही असा इशाराही दिलाय नवनीत राणा यांच्या या वक्तव्यावरून राजकीय वर्तुळात जोरदार प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता आहे विरोधकांनी या विधानावर कडाडून टीका केली असून भाजपकडून मात्र नवनीत राणा यांच्या वक्तव्याचं समर्थन केलं जात आहे या संपूर्ण प्रकरणावर पुढे कोणत्या प्रतिक्रिया उमटतात आणि राजकीय घडामोडी कोणत्या दिशेने जातात याकडे आता संपूर्ण अमरावतीसह राज्याचं लक्ष आहे डोक्यावर जोपर्यंत आम्ही कुंकू आणि हा लावून फिरताय तिथपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त आमच्या रक्तात आहे विचारांचा रक्त घेऊन आपल्याला या भारतासाठी आपल्या देशासाठी विचारासाठी तुम्ही जे करताय तुम्ही सगळे लोक आमच्यासाठी प्रेरणादायी आहे कारण राजकीय क्षेत्रामध्ये असल्यानंतर स्वार्थासाठी लोक जगतात पण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन जे काम करतायत तुमच्या सारखे कोणीच होऊ शकत नाही

कि पूरा ग्रीन करेंगे आगा। आगा। पूरा ग्रीन करने के लिए पाकिस्तान जाना पड़ेगा इस देश में है तो भगवा और नीड़ा ही चलेगा दूसरा कोई रंग नहीं चल सकता है ये याद रखना शिवाजी महाराज ने जब बोला था कि ये राज्य में जो धर्म के लिए हम काम कर रहे हैं जो महाराष्ट्र में रह रहे हैं ये धर्म के लिए हम जिएंगे भी और मरेंगे भी किसी ने कितना भी कुछ बोला ग्रीन करेंगे हरा करेंगे तो तुम्हारे सपने भी सच नहीं हो सकते हैं ये याद रखना इस देश में ऐसे कार्यकर्ता ऐसे भक्त और हमारे जैसे लोग हम पॉलिटिक्स में भी हैं राजकारण में भी हैं पर हमारे विचार हमारे छत्रपति शिवाजी महाराज के विचार लेके ये खून में दौड़ते हैं जब तक ये खून खत्म नहीं होगा तब तक भगवा इस देश से कोई हटा नहीं सकता इतना याद निषाद आमचं माय जीव घेते फक्त ट्रेनसाठी तरुण मी म्हंटल अरे बाबा मी खासदार नाही मला माहित आहे जो विचारांसाठी जगते त्याला पदाची आवश्यकता नाही आहे आणि जो विचारांसाठी जगून राजकीय क्षेत्रामध्ये आहे त्यांना सांगण्याचा अधिकार आम्ही ठेवतो आणि दरवर्षी पूर्ण टीम आमचे दादा सगळे लोक माझ्याकडे येतात आणि माझी नशीब आहे की तुमच्यासाठी मी काय तरी करू शकते पद असो नसो व्यक्ती कामाचा असला पाहिजे आणि तो दरवर्षी ते काम करून फक्त एकच नाही जिथे जिथे तुम्हाला या टीक्यासाठी माझी गरज पडेल तिथे तिथे नवमीत्राणा तुमच्या पाठीशी उभी राहील एवढं आपल्या